नमस्कार मित्रांनो, आपलं योगेश यूट्यूब ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही आमच्या व्हिडिओला असेच बनवून राहा मित्रांनो. आता तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे की आमच्याकडे आता गहू काढणं चालू झालेला आहे आमच्या शेतामध्ये. आपण बघू शकतो मित्रांनो, आपल्याला गहू किती आला आहे, किती बाकी निघायचा. आता तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओला असेच बनवून राहा. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे शेतात. शेतामध्ये गहू काढणं चालू आहे मित्रांनो. ते बघू शकता तुम्ही, इकडे आपला गव्हाचा गरा मारलेला आहे आणि इकडे ट्रॅक्टर लावलेलं आहे मित्रांनो. ट्रॅक्टरवर दोन मुलं आहे आणि त्यांच्यासोबत आमचे वडील पण त्यांना थोडंसं कार्य करू लागत आहे मित्रांनो. तुम्ही बघा, हे मशीनमध्ये गहू काढणं चालू आहे. हे इकडे आमच्या आई उभ्या आहे. तेव्हा गहू कसा अजून का गहू आलेला आहे मित्रांनो, आपला बाकीचा यायचा बाकी आहे. तुम्ही आमच्या व्हिडिओला असेच बनवून राहा, तुम्हाला पुढचा पण व्हिडिओ दाखवेल मित्रांनो. गहू किती झाला, काय झाला हे बघा. गहू पण सुपरच आहे मित्रांनो, गव्हात कचरा वगैरे काहीच येत नाहीये. हे बघा, मी हातात घेतलेला आहे गहू. गहू खूपच छान आलेला आहे मित्रांनो. बघा तर आता आपला गहू थोडासा राहिले आहे बा, एवढा ओढा राहिलेला आहे मित्रांनो. आवडी घरी संपली की मग या आजूबाजूला पडलेला गहू आहे मित्रांनो इतकाचे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपले गव्हाचे कारभार चालू आहे. इतका गहू झालेला आहे मित्रांनो, पण खूप छान निघाला आहे. त्यात काळी कचरा वगैरे काहीच नाही आहे, खडे गोटे पण दिसत नाही आहे. एकदम मस्त गहू आलेला आहे मित्रांनो. ट्रॅक्टर पण आमच्या गावातलाच आहे, हे बघू शकता. थोडासा राहिला आहे मित्रांनो आता. तरी समजा साधारण त्यांना विचारलं मी, ते म्हणताय अजून वीस मिनिटात पूर्ण होऊन जाईन बा खाली. आता तिकडे जे भूस पडते गव्हाचं ते आपल्या मशीनना काम आहे मित्रांनो. चला तर आपला गहू आलाय आता घरामध्ये. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, ती लावलेली आहे. ती जे उंचीच आहे थप्पी मित्रांनो, त्या दोन थप्प्या लावल्या आपण. ही कोणती पाचशे, ती कोणती पाचशे आहे. म्हणजे आपल्याला दहा किलो आपला दहा पोते सरासरी आपण दहा किंवा अकरा पोते पकडू शकतो. पण कसं राहतं, आपण त्यांना खतबी टाकलं नव्हतं, फक्त पाणी, पाच वेळेस पाणी तेवढे तर गहू आला. आपण ह्या वेळेस करून बघितलं मित्रांनो, बिगर खर्चाचा माल किती होऊ शकतो बा. आपण त्याला खत वगैरे काहीच टाकलं नाही तरी आपल्याला गहू घरापुरता झाला. वीस किलोमध्ये काय पाहिजे मित्रांनो, दहा अकरा पोते गहू आला आपल्या घरात. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्कीच कळवा कमेंटमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय बाबा.